श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 डिसेंबर 2023, वार मंगळवार, मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा तिथीला आपण दत्तांचा जन्मोत्सव साजरा करतो, म्हणजेच दत्त जयंती साजरी करत असतो. यासोबतच उद्या अन्नपूर्णा देवीची जयंती देखील असणार आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर पहा, पूर्वीच्या काळामध्ये भूतलावर स्थूल आणि सूक्ष्म स्वरूपामध्ये आसुरी शक्ती खूप वाढल्या होत्या आणि देवगणांनी त्या आसुरी शक्तीचा नाश करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यांचा नाश करण्यास ते अपयशी ठरले, त्यांचे प्रयत्न असफल झाले. आणि तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपांमध्ये दत्त महाराजांना अवतार घ्यावा लागला होता आणि त्यानंतर दैत्य नष्ट झाले. आणि ज्या दिवशी दत्त महाराजांना तो अवतार घ्यावा लागला होता तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो आणि ही दत्त जयंती मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. आणि या दिवशी दत्ततत्व पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेमध्ये 1000 पटीने कार्यरत असतात. त्यामुळे जी ही सेवा तुम्ही करता, जेही उपाय तुम्ही करता, त्याचं तुम्हाला कितीतरी पटीने अधिक फळ मिळत असतं. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला जमेल ती सेवा करा, जे जमेल ते उपाय करा, यामुळे तुम्हाला त्याचं शीघ्र फळ प्राप्त होणार आहे. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने धन आपल्याला कधीही कमी पडणार नाही, आपले साता जन्माचे दारिद्र्य नष्ट होईल, आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होणार आहे. असा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, जर तुम्ही दत्त महाराजांचा फोटो बघितलेला असेल तर त्या फोटोमध्ये आपल्याला दत्त महाराजांच्या मागे मोठं औदुंबराचा एक वृक्ष दिसतो, त्यासोबतच त्यांच्या अवतीभोवती 4 कुत्रे दिसतात, एक गाय दिसते. तर औदुंबराचं झाड असतं, त्यामुळे औदुंबराची सेवा देखील आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायची असते. ही सेवा कशा प्रकारे करावी यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यासोबतच या फोटोमध्ये एक गाय असते. आता या दिवशी गायीची सुद्धा सेवा करण्याला खूप महत्त्व असतं. या दिवशी गायीची सेवा केली तर आयुष्यामध्ये आपल्याला कधीही कशाचीही कमतरता भासत नाही, कारण गाय म्हणजे पृथ्वीचे एक प्रतीक आहे. म्हणूनच गाय ही दत्त महाराजांच्या मागे असते. गाय जी आहे ती कामधेनू आहे, म्हणूनच आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी कुत्र्याची गायीची सेवा केल्याने दत्त महाराजांचे विशेष कृपाशीर्वाद मिळत असतात. तर बघा, दत्त महाराजांच्या सोबत जे 4 कुत्रे असतात ते 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आहेत.
सामवेद, ऋग्वेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद असे हे 4 वेद म्हणजे 4 कुत्रे आहेत. आणि दत्त महाराजांच्या सोबत जी गाय असते ती गाय म्हणजे साक्षात कामधेनू आहे. आणि औदुंबराचं झाड म्हणजेच साक्षात दत्त महाराजांचं निवासस्थान आहे. त्यामुळे औदुंबराची सुद्धा आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सेवा करायची आहे. या सर्व उपायांमुळे आपल्या आयुष्यामधील सर्व अडचणी, दुःख, बाहेरील बाधा असतील तर त्या नष्ट होतील. खूप दिवसापासून आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल तर या इच्छापूर्तीसाठी घरामध्ये असलेलं दारिद्र्य, गरिबी दूर करण्यासाठी, त्याचबरोबर अनेक अडचणी जसं की आर्थिक समस्या असतील तर त्या आर्थिक समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर बघा, उद्या दत्त जयंतीच्या दिवशी कोणतीही सेवा ज्यांना शक्य नाही त्यांनी किमान गाईला व कुत्र्याला अशा काही वस्तू खाऊ घालाव्या ज्यामुळे दत्त महाराजांची कृपा आशीर्वाद तुम्हाला लाभतील. तर उद्या दत्त जयंती आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करून घ्यायची, त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. दत्त महाराजांचा किंवा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असेल तर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे, विधिवत त्यांचं पूजन करायचं आहे. दिवसभर दत्त महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे, त्यांचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर आसपास एखादं औदुंबराचं झाड असेल तर औदुंबराच्या झाडाची सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. त्याला दूध आणि पाणी मिक्स केलेलं असं पाणी अर्पण करायचं, 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत, आपल्या मनातली इच्छा व्यक्त करायची आहे. आता त्यानंतर आपल्याला गाईला जी वस्तू खाऊ घालायची आहे, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करता येणार आहे. तर हा जो तुम्हाला उपाय करायचा आहे यामध्ये गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता तुमच्या घराच्या आसपास गाय नसेल किंवा तुम्हाला गाय जर उद्याच्या दिवशी मिळाली नाही तर हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करता येईल ही माहिती देखील मी पुढे शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, या उपायासाठी आपल्याला 8 केळी घ्यायची आहेत. चांगली बघून घ्यायची, खूप खराब झालेली, काळी पडलेली अशी केळी घ्यायची नाहीत. चांगली फ्रेश केळी आपल्याला घ्यायची आहेत. आणि या 8 केळीसोबत आपल्याला 8 गुळाचे खडे घ्यायचे आहेत. मोठ्या गुळाचा खडा घ्या, त्याचे 8 तुकडे करा, असंही तुम्ही करू शकता किंवा गुळाचे खडे देखील आजकाल बाजारामध्ये मिळतात, ते खडे तुम्ही या 8 केळीसोबत घ्यायचे आहेत. आता त्यानंतर तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. प्लास्टिकचं ताट घेऊ नका, एक ताट घ्या, स्टीलचं असेल तर स्टीलचं घ्या किंवा तुम्ही ताम्हण घेतलं तरी चालेल, कारण धातूमध्ये सकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची क्षमता जास्त असते. त्यामुळे देवासमोर ताट ठेवत असताना ते कधीही प्लास्टिकचं नसावं. मग तुम्ही देवपूजेसाठी जे ताम्हण वापरता त्या ताम्हणाचा वापर केला तरीही चालेल. त्या ताम्हणामध्ये तुम्हाला ह्या 8 केळी, 8 गुळाचे खडे घ्यायचे आहेत. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची, त्यामध्ये पाणी मिक्स करून एक तुम्हाला मिश्रण तयार करायचं आहे. यासोबतच एक दिवा घ्यायचा आहे. तर बघा, यासोबतच तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आपण जे देवपूजेसाठी कलश वापरतो तांब्याचा, तो भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आणि या कलशातील पाण्याने आपल्याला देवघरासमोर एक स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्यावरती आपण जे ताट तयार केलेलं आहे ज्यामध्ये 8 केळी, 8 गुळाचे खडे, दिवा आणि हळदीचं मिश्रण ठेवलेलं आहे, ते ताट तिथे त्या स्वस्तिकावर ठेवायचं आहे. आता त्याच कलशातील पाण्याने अजून एक स्वस्तिक काढायचं आणि त्या स्वस्तिकावरती हा तांब्या ठेवायचा आहे.
आता त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे आणि दत्त महाराजांचं स्मरण करायचं आहे. दत्त महाराजांचा मंत्राचा सुद्धा जास्तीत जास्त जप करायचा आहे. दत्त महाराजांसमोर आपली इच्छा व्यक्त करायची आहे. तुमच्या देवाऱ्यामध्ये दत्त महाराजांचा फोटो मूर्ती नसेल तर स्वामी महाराजांच्या फोटोसमोर मूर्तीसमोर तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. आता त्यानंतर ते ताट उचलायचं आहे. त्यातील ज्या 4 केळी आणि 4 गुळाचे खडे आहेत ते कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्रसादा स्वरूप खाऊन घ्यायचे आहेत किंवा तुम्ही घरातच ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर 4 केळी, 4 गुळाचे खडे, एक दिवा आणि हळदीचं जे मिश्रण आपण घेतलेलं आहे ते ताट घेऊन आपल्याला जवळच असलेल्या गाईजवळ जायचे किंवा तुम्ही एखाद्या गोशालेमध्ये सुद्धा जाऊ शकता. गाईजवळ गेल्यानंतर कलशातील पाण्याने आपल्याला गाईचे सर्वप्रथम पाय धुवायचे आहेत. हळदीचा टिळा गाईच्या कपाळी लावायचा आहे. गाईला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. दिव्याने तुम्हाला गाईला ओवाळायचं आहे. आता त्यानंतर आपण ज्या केळी आणि गुळाचे खडे घेतलेले आहेत ते आपल्याला गाईला खाऊ घालायचे आहेत. तर बघा, या साध्याशा उपायाने सुद्धा दत्त महाराज प्रसन्न होतील, कारण दत्त महाराजांना गाय ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी कोणतीही सेवा नाही जमली तरी गाईला अशी एक वस्तू तुम्ही आवर्जून खाऊ घाला. जर तुम्हाला सुतक असेल, मासिक धर्म असेल तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. मासिक धर्मामध्ये इतर सदस्यांकडून तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. तर बघा, हा उपाय करण्यासाठी जर तुम्हाला गाय मिळाली नाही, गोशालेतही तुम्ही जाऊ शकत नसाल तर अशा वेळेस आपल्या देवाऱ्यासमोर सुद्धा हा उपाय करता येईल. तर बघा, आपल्या प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये गायीची छोटीशी मूर्ती असते, फोटो असेल तर फोटोही चालेल किंवा तुम्ही स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या फोटोसमोर हा उपाय करायचा आहे. दिवसभर जे 8 केळी आणि 8 गूळ ठेवलेलं ताट जे आहे ते तुम्हाला दत्त महाराजांसमोर ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हा सर्व प्रसाद म्हणजे 8ही केळी, 8 गुळाचे खडे कुटुंबातील सर्व सदस्यांनी ग्रहण केलं तरीही चालेल. तर असा हा साधा सोपा उपाय उद्या दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून करा. यामुळे तुम्हाला दत्त महाराजांचे शुभाशीर्वाद लाभतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.